पुरवठा अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरुध्द शिवसेनेचा एल्गार. चौकशी करून कार्यवाही करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू. धर्माबाद येथील पुरवठा विभागातील नायब तहसीलदार पंडित राठोड यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. नायब तहसीलदार पंडित राठोड हे पुरवठा विभागातील कोणतेही कामे व्यवस्थित करीत नसून नागरिकांनी विचारपूस केल्यास संबंधित अधिकारी उद्धट वागत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या विभागातील राशन कार्डची कामे असो किंवा राशन कमी वाटप देण्यासंबंधी विचारपूस असो, या संदर्भात राठोड यांची मनमानी कारभार चालतो. त्याचबरोबर तालुक्यातील दोन हजार चारशे त्र्याहत्तर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना आनंदा शिधाच्या साड्यापासून वंचित ठेवल्याचे या निवेदनात म्हटले आहे. पुरवठा विभागातील नायब तहसीलदार पंडित राठोड यांच्या मनमानी कारभाराची चौकशी करून त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. चौकशी नाही केल्यास तीव्र आंदोलन छेडू असेही सांगण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख गणेश गिरी, धर्माबाद शिवसेना तालुका प्रमुख रामचंद्र रेड्डी सामोड, शहर प्रमुख बालाजी बनसोडे, उपतालुका प्रमुख विठ्ठल हडपे, गोराजी इभुते, निळकंठ माळगे, सिद्धेश्वरपुरी, संघटक मारुती कागेरू, गणपत कात्रे आणि शिवसैनिक उपस्थित होते. युवराज मानालीसह मी Milind Waghmare, Mind Light media.
संप संपल्यानंतर याच्यामध्ये कारवाई सुरू होईल आणि याच्यात नोटीस देऊन त्यांचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवता येईल.
अधिकाऱ्याने घाण शिवीगाळ करत आहे, अशा पुरवठा अधिकाऱ्यावर कार्यवाही होईल का?
नाही, हे बघा, एक लोकसेवक या नात्याने त्यांची भाषा शोभत नाही बोलताना.
नक्कीच.
काय गोष्टी असतील ते होऊन जा, पण शेवटी तो पण एक माणूसच आहे. काही गोष्टी तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे, कारण इथं ऑनलाईनला काही प्रॉब्लेम असतात, काही वेळेस ऑनलाईन होत नाही, काही लाईटचे प्रॉब्लेम हे ते होत राहतात. छोट्या छोट्या गोष्टी, आपण काही काम नाही म्हणत नाही, काम होईल, पण याच्यामध्ये तर मी तात्काळ कारवाई करण्याचं प्रस्तावित करेल या बाबतीत.
नाही, कोणाचे नावं वगळण्याचे काम चालू आहे असताना तो पुरवठा अधिकारी एक तर वेळेवर येत नाही, चार चार पाच पाच दिवस गैरहजर राहतो. गैरहजर राहिल्यावर त्यांना विनंती केली, सर आता हे कामाचे दिवस आहेत, आपण टाईमला येऊन टाईमला जावे. त्यांची इतकी अर्वाच्य भाषेमध्ये आहे की तुम्हाला काय करायचे ते करा, माझ्यानं काहीच होत नाही असं म्हणल्यामुळे आम्ही सगळे काल तहसीलदारला जाऊन भेटण्यासाठी त्यांच्या काबिनमध्ये गेलो. तहसीलदारला विनंती केली की सर असे प्रॉब्लेम यायले तर लाईट चालली वारंवार आणि असे सगळे नागरिक सगळे महिला असं उभा टाकलेले आहेत, त्यामुळे ते काम होत नाही. तर तहसीलदारनी त्या पुरवठा अधिकाऱ्याला कॅबिनमध्ये बोलवलं की त्यांना बाबा तू चांगलं काम करत जाय, लोक यायलेत परेशान आहेत, माझ्याकडे तक्रारी यायलीत. तर त्याने तहसीलदार समोर समोर तुमच्यानं काय होते ते करून घ्या, माझ्यानं काहीच होत नाही असं बोलून निघून गेला. निघून गेल्यावर बाहेर काहीतरी अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केला. ते शिवीगाळ आम्हाला काही लोकांनी सांगितले बाबा ते शिवीगाळ करून गेला. आम्ही त्याला विचारण्याचा प्रयत्न केला पण तो थांबला नाही, निघून गेला. मग काही लोकांना त्यांना फोन लावायला लावले, मला त्यांना फोन केला, त्या फोनाचं संभाषण माझ्याकडे आहे. त्या संभाषणामध्ये त्याचं म्हणणं आहे की तुला तिथून उठवतो, तुझे बघून घेतो, तुला माझ्या लमाण्याचे सगळे महिला सगळे मुलं तुझ्या घरी वाट लावतो, तुझ्या लेकराबाळाला तुझ्या मुली बायकोला त्रास देतो आणि तुझ्यावर तीनशे त्रेपन्न करतो, अशी त्याची धमकी दुसऱ्यामार्फत मला दिली. त्याचं रेकॉर्ड माझ्याकडे आहे, मी योग्य वेळी तुम्हाला पत्रकारांना ते रेकॉर्ड दाखवतो. आत्ताही माझ्यापाशी रेकॉर्ड उपलब्ध आहे. या माध्यमातून त्याने अनेक माझ्यावर आरोप केले. काय कोणत्याही त्यांचं म्हणणं आहे मी महिलाचं काम फुकट करून देतो, पण महिलाला सांगायला होतं की बे यांना असं केला तसं केला, यांना अधिकाऱ्याला त्रास करते, म्हणजे असे खोटे आरोप करून मला बदनाम करण्याचं काम तो राठोड करीत आहे. मी आपल्या माध्यमातून त्याला एकच विनंती करतो की आपण एक अधिकारी आहात, अधिकाराचं सामान्य नागरिक तुझ्याकडे तुमच्याकडे मागण्या घेऊन येतात, ते मागण्या सोडण्याचं काम तुमचं आहे, पण तुम्ही जे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करतात हे आपल्याला शोभनीय नाही. ह्या पुढे ज्यानं असं त्यानं केलं तर आम्ही त्याला शिवसेनेच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ, हे आपल्या त्याला माध्यमातून त्याला कुठे यायचं आहे या म्हणावं, त्याला आमची तयारी आहे. मी तुम्हाला.